मी तालुका संपर्क प्रमुख <clears throat> या नात्याने जनतेला आवाहन करेल की मतदारांना हे सांगू इच्छितो की आपलं एक मत एवढं महत्त्वाचं आहे की अतिशय आपलं एक मत हा हिंदुत्वाचा आवाज होऊ शकतो. आपलं एक मत बारणे साहेबांना मोदी साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी पाठवू शकतो. प्रत्येक मतदार हा अतिशय महत्त्वाचं मत आहे असं समजून आपण हिंदुत्वासाठी मतदान केलं पाहिजे. येणाऱ्या लोकसभेमध्ये चारशे पार हा मोदी साहेबांचा नारा हा हंड्रेड पर्सेंट होणारच आहे, परंतु आपला आवाज पोचवण्यासाठी आपण आपला खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना लोकसभेमध्ये पाठवायचा असेल तर आपण मी सर्व कार्य कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण घराघरात, वाड्या वस्त्यांमध्ये पोचून मतदानाचा टक्का कसा वाढेल आणि मतदान श्रीरंग आप्पा बारणे यांना धनुष्यबाणाला कसं होईल हे प्रयत्न केले पाहिजेत. परंतु आपल्या हक्काचा आवाज, आपल्या हक्काचा खासदार जर आपल्याला देशामध्ये पाठवायचा असेल तर आपण येणाऱ्या तेरा तारखेला सर्वांनी वाडी वस्तीत घरोघरी जाऊन प्रत्येक मतदारापर्यंत शिवसेनेने केंद्र केंद्र शासनाने केलेली कामं जनतेपर्यंत पोचवलेली आहेतच आत्तापर्यंत, परंतु आपण केलेला विकास संपूर्ण देशासाठी किती उपयोगी ठरलेला आहे ह्या जनतेला पटवून दिलेला आहे आत्तापर्यंत. पुन्हा एकदा पटवून देऊन आपण येणाऱ्या तेरा तारखेला शिवसेनेला धनुष्यबाणाला कसं मतदान देता येईल यावर सगळ्यांनी <clears throat> लक्ष देऊन सर्वांना विनंती करतो की धनु येणाऱ्या तेरा तारखेला बहुसंख्य मतांनी आप्पा बारणे यांना प्रचंड मताने निवडून.